जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिन संपूर्ण जगभरात मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. नाशिकमध्ये देखील यंदा विविध आदिवासी संघटनांनी एकत्र येत आदिवासी दिवस साजरा केला. आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरे, भगवान बिरसा मुंडा आणि भगवान एकलव्य यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत पारंपरिक पद्धतीनं नाशिकच्या निमानी बस स्थानक ते सी बी एस दरम्यान शोभायात्रा काढण्यात आली होती. शहरातील विविध मार्गावरून ही शोभायात्रा सी बी एस परिसरात समाप्त करण्यात आली. यावेळी जल, जंगल, जमीन रक्षण करा असा संदेश आदिवासी बांधवांकडून देण्यात आला. तसेच यावेळी आदिवासी गाण्यावर नृत्य करणाऱ्या आणि वेशभूषा परिधान केलेल्या बांधवांनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या जननायक बिरसा मुंडा, क्रांतिकारी राघोजी भांगरे, हल्दीबाई भील, राणा पुंजा भील, क्रांतीवीर खाज्या नाईक, भीमा नाईक, मौशा नाईक या प्रमुख आदिवासी क्रांतिकारकांची माहिती देऊन आपल्या समाजातील क्रांतिकारकांचा इतिहास समाजासाठी प्रेरणादायी आहे. बांधवांनी शिक्षणाची कास धरून संघर्ष करून स्वतःला आणि समाजाला घडवावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. तर जल, जंगल, जमीन याचं संरक्षण करा असा संदेश यावेळी देण्यात आला. तर यावेळी झाडे लावा, झाडे जगवा, वृक्ष लावा घरोघरी, निसर्गाचं रक्षण करा, आदिवासी जंगलचा राजा, वृक्ष आपला मित्र, पर्यावरणाचं रक्षण करा यांसह विविध प घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. या आदिवासी दिन कार्यक्रमाला सह्याद्रीचा वीर राघोजी युवा फाउंडेशन प्रणित वीर भूमिपुत्र आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरे युवा फाउंडेशन, रावण युवा फाउंडेशन, आदिवासी नायक फाउंडेशन, आदिवासी मित्र मंडळ म्हसरूळ, आदिवासी कोळी महादेव युवा प्रतिष्ठान, ट्रायबल हाऊस, आदिवासी वारली बहुउद्देशीय संस्था, आदिवासी आदिम सेना, आदिवासी उलगुलान सेना यांच्यासह नाशिक जिल्हाभरातील आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.